नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सोमनाथ कोकतरे या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मागील तासाच्या वेळी आपण रोमन संख्या चिन्ह जे आहे, त्या रोमन संख्या चिन्हामध्ये देवनागरी संख्या चिन्ह म्हणजे काय, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे काय आणि रोमन संख्या चिन्ह म्हणजे काय यांची संकल्पना जी आहे ती संकल्पना समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये एकला काय म्हणतात, दोनला कशा पद्धतीने लिहितात, तीनला कशा पद्धतीने लिहितात, चारला कशा पद्धतीने लिहितात, या सर्व बाबतीत आपण बघितलेलं आहे. आता हा जो काही चार्ट आहे रोमन संख्या चिन्हे आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे, हा अत्यंत महत्त्वाचा आहे. यामध्ये LCDM ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या समजून घेणं अपेक्षित आहे. L म्हणजे 50, C म्हणजे 100, D म्हणजे 500 आणि M म्हणजे 1000. आणि हे जे नियम आहेत हे नियम आपण मागील तासाच्या वेळी पाहिलेले आहेत. त्यामुळं या चार्टवर आधारित आपल्याला आजच्या तासामध्ये स्वाध्याय 1.1 जो आहे तो स्वाध्याय 1.1 सोडवायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना तो शेअर करा. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. ठीक आहे, आपण बघूया स्वाध्याय 1.1. प्रश्न पहिला काय दिलेला आहे बघा, स्वाध्याय 1.1 मध्ये 500 या संख्येला रोमन संख्या चिन्हात कसे लिहिले जाते? 500 ही जी रोमन संख्या, ही जी संख्या दिलेली आहे या संख्येला रोमन संख्या चिन्हात कशी लिहिले जाते? आता तुम्हाला मी मागच्या लेक्चरच्या वेळी जो चार्ट आहे तो चार्ट सांगितलेला आहे. LCD माझा, LCD माझा, बरोबर आहे. एल म्हणजे किती तर 50, C म्हणजे 100, D म्हणजे 500 आणि M म्हणजे 1000. हे लक्षात ठेवायचं. आता काय, 500 या संख्येला रोमन संख्या चिन्हात कसं लिहिलं जातं तर D अशा पद्धतीने लिहिलं जातं, बरोबर आहे. काय उत्तर येणार आहे याचं? D असं उत्तर येणार आहे. ठीक आहे, आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया. सेकंड क्वेश्चन काय दिलेला आहे की 55 ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहाल? 55 ही संख्या आपल्याला कशात लिहायचे? रोमन संख्या चिन्हात लिहायचे. रोमन संख्या चिन्हात ही जी संख्या आहे ही लिहायची. रोमन संख्या चिन्हात कशी लिहाल? 55 ही संख्या. आता 50 तुम्हाला माहिती आहे, 50 यल असे लिहितात. 50 कसे लिहितात? यल असे लिहितात. आता यल म्हणजे 50, त्याच्या पुढे जर आपण लिहिलो म्हणजे त्या संख्येच्या उजव्या बाजूला जर आपण एखादी संख्या लिहिलं म्हणजे आय असेल किंवा एक्स असेल किंवा व्ही असेल तर काय होते, त्याच्या पाठीमागे म्हणजे डावीकडे असणाऱ्या संख्येत ती मिळवली जाते. हा नियम जो आहे तो मागच्या तासाच्या वेळी आपण पाहिलेला आहे. म्हणजे यल नंतर जर आपण व्ही लिहिलं तर यल व्ही होईल. यल म्हणजे 50 आणि व्ही म्हणजे 5, होय की नाही? 50 आणि 5 किती झाले? 55. म्हणून 55 ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहाल तर याचं उत्तर काय आहे? L V. लक्षात ठेवा, त्याचं उत्तर काय आहे? L V. Okay, next question, third question काय विचारलेलं आहे बघा. C C X I X, C C X I X, C C X I X ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? आता LCDM इकडे लक्ष द्या. इथे बघा सी दिलेला आहे. सी म्हणजे काय आहे रे? 100 आहे, होय की नाही? सी म्हणजे काय आहे? 100. म्हणजे इथं एक सी जो दिलेला आहे तो म्हणजे 100 अधिक हा दुसरा सी आहे त्याची सुद्धा किंमत किती आहे? 100 आहे. म्हणून इथे काय लिहा? 100 लिहा. ओके, अधिक एक्स म्हणजे किती आहे? 10, बरोबर आहे. Value of X is 10 and I X means 9, I X means 9. मग आता याची बेरीज किती होते बघा, 100 आणि 100 200 आणि हे 10 आणि हे 9 म्हणजे हे झाले 19, 219. किती उत्तर आलं याचं? 219. या पद्धतीनं स्वाध्याय 1.1 मधला तिसरं उदाहरण आहे. C C X I X ही जी संख्या आहे ती आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहायला पाहिजे? 219 अशी लिहायला पाहिजे. ओके, आता आपण चौथा प्रश्न जो आहे तो पदावली टाईप दिलेला आहे. चौथा प्रश्न काय दिलेला आहे? पदावली टाईप दिलेला आहे, तो आपण पाहूया. चौथा क्वेश्चन बघा, XIV अधिक C minus XXI अधिक VII या पद्धतीचा प्रश्न दिलेला आहे आणि त्यांनी पर्याय दिलेले ते पहिला पर्याय आहे 142, दुसरा पर्याय आहे 100, तिसरा पर्याय आहे 124, चौथा पर्याय आहे 86. तुमच्या समोर जर पुस्तक असेल तर तुम्ही स्वाध्याय 1.1 बघू शकता. पान नंबर 151 वरती आहे. नवनीतचं जे पुस्तक आहे त्या नवनीतच्या पुस्तकामध्ये पान नंबर 151 वरती हा स्वाध्याय दिलेला आहे.
आता XIV म्हणजे नेमकं काय ते आपण समजून घेतलं पाहिजे. 10 आणि IV म्हणजे काय तर 14. IV म्हणजे काय? 14, बरोबर. सॉरी, IV म्हणजे 4, म्हणजे 10 अधिक 4 किती झाले? 14. म्हणजे याचा अर्थ काय आहे? 14. Okay, C means 100, C means 100 minus X X I, X X I म्हणजे किती बघा, 10 आणि हे 10 20 आणि हा 1 21, होय की नाही? 10 20 आणि 1 21, खूप सोपं आहे. अधिक आता VII म्हणजे किती रे? 5 6 7, फार सोपं आहे ते. हा बरोबर. आता बरोबर. आता आपण काय करूया, दिलेले जे काही क्रम आहे त्या दिलेल्या क्रमानं पदावली सोडवत जाऊया. दिलेल्या क्रमानं काय करूया, पदावली सोडवत जाऊया. बरेचसे विद्यार्थी 21 अधिक 7 करतात, तसं उत्तर नाही आहे, कारण हे जे काही 21 आहे त्याला मायनसचं चिन्ह आहे, त्या पद्धतीने ते उत्तर सोडवलं जात नाहीये. आपण बेरीज आणि वजाबाकी दिलेली आहे, याचा अर्थ काय, आपण ज्या क्रमानं संख्या दिलेल्या आहेत त्या क्रमानं ज्या क्रिया दिलेल्या आहेत त्या क्रमानंच क्रिया करत जाऊया. आता 14 अधिक 100 म्हणजे किती? 114. 14 अधिक 100 114 वजा 21 प्लस 7 is equal to, आता 114 वजा 21, 114 मधून ज्यावेळेस 21 वजा होतील त्यावेळेस किती उरतात? 97 म्हणजे 97, बरोबर आहे. किती उरतात? 97. आता हे जे 97 आहेत हे 97 आणि सॉरी मी इथं 97 म्हटलं, 114 वजा 21 जे आहे ते उरतात 93. किती उरतात? 93. आणि हे अधिक 7, 93 अधिक 7 किती उत्तर आलं रे? 93 अधिक 7 100. 93 अधिक 7 उत्तर किती आलं? 100. या पद्धतीनं इथं लक्षात घ्या, 114 वजा 21 बरोबर उत्तर आहे 93. हा अधिक 7 आलं 100, म्हणजे या ठिकाणी याचं उत्तर किती आलेलं आहे? 100 आलेलं आहे. लक्षात आलं? ही जी पदावली आहे ती व्यवस्थित समजून घ्या. या प्रकारचा प्रश्न जो आहे तो बऱ्याच वेळा परीक्षेला विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे ही जी पदावली आहे ते समजून घ्या. ज्या क्रमाने दिलेल्या आहे त्या क्रमाने पदावली करत जावा. ठीक आहे. आता आपण पाचव्या प्रश्नाकडे जाऊया. पाचवा प्रश्न काय दिलेला बघा.
47 वजा 10, 47 वजा 10 या वजाबाकीचं उत्तर रोमन संख्या चिन्हात कसं लिहाल? फार सोपा प्रश्न आहे. 47 वजा 10 या वजाबाकीचं उत्तर रोमन संख्या चिन्हात कसं लिहाल, अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे. मग आता याचं उत्तर किती येत आहे रे? हा, 37. याचं उत्तर किती येत आहे? 37. आणि 37 आपण कसं लिहिणार आहोत? एक्स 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 म्हणजे 10 20 30, होय की नाही? 10 20 30. आणि 7 कसं लिहितात? VII म्हणजे काय झाला? X X X VII म्हणजेच किती? 37. फार सोपा प्रश्न होता तो. ओके, त्यानंतर आता सहावा प्रश्न काय विचारलेला आहे बघा. 400 ही संख्या, सहावा प्रश्न विचारलेला आहे, 400 ही संख्या रोमन संख्या लेखन पद्धतीत कशी लिहाल? 400 ही संख्या रोमन संख्या लेखन पद्धतीत कशी लिहाल? पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलं होतं की 400 बऱ्याच वेळा विचारतात, त्यामुळे ते आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आता 400 म्हणजे काय रे? 500 वजा 100 म्हणजे 400, होय की नाही? 500 वजा 100 म्हणजे किती येतात? 400 येतात. 500 वजा 100 म्हणजे किती? 400, बरोबर आहे. मग आता 500 कसं लिहितात? 500 डी असं लिहितात. 500 कसं लिहिलं जातं? डी असं लिहिलं जातं, बरोबर आहे. मग 100 कसं लिहितात? सी असं लिहितात. मग सी कुठं लिहायला पाहिजे? इकडं लिहायला पाहिजे का या बाजूला लिहायला पाहिजे? हे समजून घेणं अपेक्षित आहे. मी काय सांगितलं होतं? नियम आहे बघा आपला की मोठ्या संख्येच्या जर उजव्या बाजूला लिहिलं तर त्या संख्या काय होते? प्लस होते, म्हणजे अधिक होते. म्हणजे डी इथं लिहिला आणि मी जर इथं सी लिहिला तर काय होणार आहे? 500 अधिक 100 होणार आहे. लक्षात आलं का बघा? 500 अधिक 100 होणार आहे, म्हणजे ही 600 अशी संख्या होईल. डीसी जर मी लिहिलं तर 600 अशी संख्या होईल. परंतु मी जर या पद्धतीने लिहिलं, सीडी असं जर लिहिलं तर काय होणार आहे? डाव्या बाजूला, मोठ्या संख्येच्या डाव्या बाजूला जर लहान संख्या आली असेल तर मग तिथं काय होते? ती संख्या वजा होते. आता ही मोठी संख्या काय आहे? डी आहे, बरोबर आहे. डी म्हणजे 500, सी म्हणजे 100. 500 ही संख्या मोठी आहे 100 पेक्षा, म्हणून डीच्या इकडे डाव्या बाजूला जी संख्या आली ती काय करा, त्या मोठ्या संख्येतून मायनस करा. हे दोन नियम अत्यंत महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा की संख्येच्या उजवीकडे जर असेल तर, मोठ्या संख्येच्या उजवीकडे जर लहान संख्या आली असेल तर ती प्लस होते आणि मोठ्या संख्येच्या डावीकडे जर लहान संख्या आली असेल तर ती मायनस होते. हे दोन नियम लक्षात ठेवा. आता इथं काय झालेलं आहे? डाव्या बाजूला आलेलं आहे, हे निश्चितच काय होणार आहे? 500 वजा 100 होणार आहे, होय का नाही? हे 500 आणि सी म्हणजे 100, उत्तर किती येत आहे? 400. निश्चितच सीडी म्हणजे काय आहे? 400. सीडी म्हणजे काय? 400. लक्षात ठेवा, 400ला काय म्हणतात? CD म्हणतात. पाठच करून ठेवा, 400ला काय म्हणतात? CD म्हणतात. ओके, त्यानंतर सातवा प्रश्न बघा काय दिलेला आहे की पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा असं दिलेलं आहे. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा असं प्रश्न दिलेला आहे. ज्यावेळेस आपण लाईव्ह घेणार आहे त्यावेळेस हा जो डाटा आहे म्हणजे जे प्रश्न आहेत ते प्रथमतः त्यामध्ये फिट असतील, त्यामध्ये आपण अगोदरच टाईप करून ठेवणार आहोत, त्यामुळे आपला वेळ जास्त वाया जाणार नाही याची काळजी मी घेणार आहे. आता चुकीची जोडी आपल्याला ओळखायची, 1, 2, 3 आणि 4, 4 ऑप्शन दिलेले आहेत. बघा 4 IV दिलेला आहे, हे करेक्ट आहे, बरोबर आहे. त्यानंतर 6 VI दिलेला आहे, 5 आणि 6 हे पण बरोबर आहे. 15 बघा काय दिलेलं आहे, V V V, होय की नाही, काय दिलेलं आहे V V V. आणि आपण नियम काय बघितलेला आहे की V हे चिन्ह एका पुढे एक लिहिले जात नाही. V हे चिन्ह एका पुढे एक कधीही लिहित नाही. बघा तुम्हाला सर्व रोमन संख्या चिन्हामध्ये V हे जे चिन्ह आहे, V हे चिन्ह कधीही एका पुढे एक लिहिलेला दिसणार नाही. V हे चिन्ह एका पुढे एक लिहित नाहीत, हा आपला मूलभूत नियम आहे, तो समजून घ्या. ओके, म्हणून चुकीची जोडीचा पर्याय कोणता आहे? तिसरा पर्याय आहे 15 V V V. तर कसं लिहायला पाहिजे होतं तर X, होय की नाही, आणि V म्हणजे 10 आणि 5 15 असं लिहायला पाहिजे होतं. त्यांनी कसं लिहिलेलं आहे V V V असं लिहिलेलं आहे, म्हणून ते उत्तर काय येत आहे, चुकीचं येत आहे. त्याच्यानंतर आता आठवा प्रश्न जो आहे तो आठवा प्रश्न काय दिलेला आहे बघा, X C V I, X C X C V I असा प्रश्न दिलेला आहे की ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल, ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल. बघा X C V I ही संख्या आपल्याला विचारलेली आहे, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल म्हणून. त्यांनी पर्याय कोणकोणते दिलेले ते, तर पहिला पर्याय दिलेला आहे 106. पहिला पर्याय काय दिलेला आहे 106 पर्याय दिलेला आहे. दुसरा पर्याय दिलेला आहे 76, तिसरा पर्याय दिलेला आहे 96 आणि चौथा पर्याय दिलेला आहे 94. ठीक आहे, आता आपण इकडे जाऊया. यातले सर्वात मोठी संख्या कोणती आहे रे? सी. सी म्हणजे किती? 100. सी म्हणजे किती? 100. ठीक आहे, आता 100 इथं V आणि I म्हणजे 6, 100 आणि 6 किती झाले? 106 झाले.
आता म्हणजे इकडे गेल्यावर आपण प्लस करतो ना, परत त्या नियमाकडे येतो आपण. बघा, पुन्हा त्या नियमाकडे येतो की उजव्या बाजूला जर आले तर प्लस होतं, मोठ्या संख्येच्या उजव्या बाजूला संख्या आल्या तर प्लस होतात आणि जर डाव्या बाजूला गेला लहान संख्या तर त्या मायनस होतात. आता इथं सी म्हणजे 100 आणि व्ही I म्हणजे किती झाले? 6, म्हणजे 106. आणि हा जो एक्स आहे इकडे आलेला आहे, म्हणजे 106 मधून 10 गेले, एक्स म्हणजे 10, तर उत्तर किती येत आहे? 96. म्हणजे याचं उत्तर आहे 96. फार सोपं आहे बघा, एकदा निरीक्षण केलं की तुमच्या लक्षात यायला पाहिजे. इथं बघा, सी हे 100 आहे, ती व्ही I किती आहे ती 6, म्हणजे 106 झाले. त्यानंतर इकडे आल्यानंतर हा एक्स म्हणजे 10 आहे, म्हणजे 106 वजा 10 केलं की उत्तर किती येत आहे? 96. ठीक आहे, हा अशा पद्धतीने आठवा प्रश्न दिलेला आहे. आता नववा प्रश्न काय दिलेला आहे बघा. नववा प्रश्न असा दिलेला आहे की X X X I X X X X I X, ठीक आहे, minus sorry plus plus V I I V I I I बरोबर किती, असा प्रश्न विचारलेला आहे. आता ही संख्या किती आहे बघा, 10 20 30, सॉरी 10 20 आणि एक्स I म्हणजे किती? 10 20 30 आणि I x म्हणजे 9. 10 20 30 आणि I x म्हणजे 9, म्हणजे 39 ही संख्या दिलेली आहे. 39 अधिक 5 6 7 8 8 बरोबर किती झाले? 39 अधिक 8 बरोबर उत्तर किती येत आहे? 47, 47. म्हणजे याचं उत्तर किती आलेलं आहे? 47 उत्तर आलेलं आहे. आणि शेवटचा प्रश्न असा दिलेला आहे, दहावा प्रश्न जो दिलेला आहे तो मी या ठिकाणी लिहितो. दहावा प्रश्न इथे लिहितो की 71 ही संख्या दाखवणारी योग्य रोमन संख्या कोणती? 71 ही संख्या दाखवणारी योग्य रोमन संख्या कोणती? 71 म्हणजे काय होणार आहे रे? एल म्हणजे किती? 50, होय की नाही? एक्स एक्स 50 60 70 आणि 1 71. हे काय झालेलं आहे? दहावा प्रश्न आहे हा. इथं 71 ही रोमन संख्या कशी लिहितात? तर एल एक्स एक्स I या पद्धतीने 71 ही रोमन संख्या चिन्ह आपण लिहितो. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा जो व्हिडिओ आहे तो पाठवा. लवकरच आपण लाईव्ह येण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या वेळेस आपला बोर्ड डिजिटल बोर्ड असेल त्यावेळेस हा सर्व डाटा जो आहे तो फिक्स असेल आणि त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट सुद्धा होईल. ओके, तर आज आपण पुन्हा एकदा स्वाध्याय 1.1 जो आहे त्याची उजळणी करायची. त्यामध्ये दिलेले जे प्रश्न आहेत ते दिलेले प्रश्न सोडवून पाहिजेत. या पद्धतीने जे सोडवलेले त्याचा रेफरन्स घ्यायचा आहे. ओके, धन्यवाद.